मिरज सांगली रोडवर भीषण अपघात कुत्रा वाचवण्याच्या प्रयत्नात तरुणाचा मृत्यू सोबती जखमी महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीत मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला असून त्याच्या सोबती गंभीर जखमी झाला आहे हा अपघात रविवारी दिनांक एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन पंचवीस वाजता मिरज सांगली रोडवर झाला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विश्वजित दिलीप नाईक वय एकवीस राहणारा डीमार्ट पाठीमागे सांगली आपल्या फोर व्हीलरमधून वेगात प्रवास करत असताना रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहनावरील नियंत्रण गमावले त्याची गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या बोर्डच्या लोखंडी अँगलवर जोरात आदळली या भीषण धडकेत विश्वजीतचा जागीच मृत्यू झाला तर त्याच्या सोबत बसलेला प्रवासी गंभीर जखमी झाला आहे या घटनेत वाहनाचेही मोठे नुकसान झाले असून फिर्यादी योगेश भालचंद्र सूर्यवंशी वतीस राहणार विठ्ठलनगर सांगली यांनी याबाबत तक्रार दाखल केली आहे महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन ये, मिरज येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सहासष्ट दोन हजार चोवीस कलम एन एस दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस ए बी एकशे सहा एक आणि एम व्ही ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पाहणी केली असून गुन्हा हवालदार एस एम गायकवाड एच सी सतरा चौऱ्याहत्तर यांनी नोंदवला आहे या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा